नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कापराचे बरेच उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा जो कापूर आहे हा आहे भीमसेन कापूर. तर या भीमसेन कापराचे आयुर्वेदिक महत्त्व, वैज्ञानिक महत्त्व, या भीमसेन कापराचे फायदे, हा कापूर पवित्र का मानला जातो, या कापराचे बरेच इतर काही उपयोग आणि या कापराबद्दल मला जी काही माहिती आहे ती संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा. तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केल्यामुळं व्हिडिओ तयार करण्याला प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भीमसेनी कापराबद्दल माहिती जाणून घेऊ. भीमसेन कापूर हा कुठल्याही विशिष्ट आकारामध्ये तो येत नाही. हा कापूर स्फटिकासारखा येतो, म्हणजे खडीसाखरेसारखे याचे खडे असतात. भीमसेनी कापराचे गोल किंवा चौकोनी वडीत रूपांतर करता येत नाही, कारण नेहमीच्या कापराप्रमाणे यात मेण नसतं. आता या भीमसेनी कापराचे फायदे काय आहेत आपण ते बघू. सर्दी खोकला येत असेल तर एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून मग त्यामध्ये हा कापूर बारीक करून टाकायचा आणि वाफ घ्यायची. पाणी गरम करताना त्या पाण्याला उकळी आलेली असावी. नाकाला, कपाळाला, छातीला कापूर लावावा. लहान मुलांना लावला तरी चालेल. रुमालावर थोडा कापूर बारीक करून तो हुंगावा किंवा एखाद्या लहानशा डबीत घेऊन सोबत ठेवावा. बाहेर फिरायला गेले किंवा बर्फाच्या प्रदेशामध्ये पर्यटनाच्या वेळी श्वास लागत असल्यास, दम लागत असल्यास तो हुंगावा. हातपाय किंवा सांधे जर दुखत असेल तर तिळाच्या तेलामध्ये थोडा कापूर टाकून ते तेल सांध्यांना लावायचं. तिळाच्या तेलाचा वास उग्र असल्यामुळे हे कापूर मिश्रित तेल लावल्यावर कपड्यांचा वास येतो, त्यामुळे कपड्यांची योग्य ती काळजी घ्यावी. ज्यांना सतत सर्दी होत असेल त्यांनी तिळाच्या तेलात हा कापूर मिसळून ते तेल केसांच्या मुळाला लावायचं किंवा खोबरेल तेलात हा कापूर मिसळून ते तेल केसांच्या मुळाला लावायचं. हे तेल लावल्यानंतर हळूवार मालिश करायची, म्हणजे तेल केसांच्या मुळाशी मुरेल. हा प्रयोग शनिवारी किंवा रविवारी केल्यास उत्तम, म्हणजे दुसऱ्या दिवशी केस धुवून तुमच्या कामावर जायला तुम्ही मोकळे. इतर जो आपण कापूर नेहमी बघतो त्या कापरामध्ये मेण असतं, भीमसेनी कापरामध्ये मेण नसतं. त्यामुळे हा कापूर शुद्ध असल्यामुळे त्याचा वापर धार्मिक कार्यात करावा. देवपूजा करताना, आरती करताना, गंध उगाळताना त्यात टाकावा.
बघा, देवाला विडा देताना सुद्धा कापूर मिश्रित विडा देतात, तो हाच भीमसेनी कापूर. दक्षिण भारतात गेल्यावर तुम्ही पाहिले असेल, अनुभवले सुद्धा असेल, तिथे तीर्थात वेलची आणि भीमसेन कापूर वापरतात. श्री बालाजी देवस्थानमधल्या सुप्रसिद्ध लाडूमध्ये सुद्धा याचा उपयोग केला जातो. दाढ दुखत असेल तर भीमसेनी कापराचा छोटासा तुकडा किडलेल्या दातात ठेवावा, तो आपोआप विरघळतो व लाळ पोटात गेली तरी त्याचा काही अपाय होत नाही आणि दाढ दुखणेसुद्धा थांबते. खोकल्यावर जे आयुर्वेदिक औषध मिळतं किंवा जे औषध असतात त्यामध्ये सुद्धा भीमसेनी कापराचा उपयोग केलेला असतो. संध्याकाळी भीमसेन कापराचे दोन लहान लहान तुकडे हातात घेऊन घराची दृष्ट काढावी व घराबाहेर जुन्या पंतीत किंवा एखाद्या जुन्या भांड्यात हा कापूर जाळावा. प्रयोग करायला काय हरकत आहे? पूर्वीची जुनी माणसं दृष्ट काढायची तशी दृष्ट काढीत आहोत आपल्या घराची, वास्तूची. या उपायाने कदाचित आपले महत्त्वाचे कामही होऊन जाईल. या कापराचे इतर उपयोगसुद्धा आता आपण बघू. आपण जेव्हा प्रवासाला जातो त्या बॅगेमध्ये घरी कपडे भरून ठेवतो, त्या बॅगेमध्ये कापूर ठेवला तर कुबट वास येत नाही. कधी कधी कपाटामध्ये सुद्धा कपड्यांचा असा ठेवणीचा वास येतो. हा कापूर ठेवल्यामुळे तो वास येत नाही, त्या उलट सुगंध येतो. कपाटात झुरळसुद्धा लागत नाही. रात्रीच्या वेळेला आपण झोपल्यावर डास चावतात. हे डास चावू नये म्हणून रात्री आपल्या सभोवती हा कापूर ठेवा. डास चावणार तर नाहीच, शिवाय इतर कीटकसुद्धा लांब राहतील. कधी शेकोटी किंवा चूल पेटवणे किंवा होम हवन करताना होम पेटवणे जमत नसेल तर दोन कापराच्या वड्या ते काम अगदी सोपं करतात. रुमालामध्ये काही कापराचे खडे बांधून ठेवले तर रुमालाला छान सुगंध येतो आणि तो कापूर वास घेण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. गुड नाईट किंवा मॅट आपण जे जाळतो त्या यंत्रावर कापूर ठेवून मग चालू करा. तो कापूर विरघळून हवेत छान सुगंध सुटेल आणि त्या सुगंधाने आपल्या घरातील वातावरण प्रसन्न आणि छान होईल. डास पण पळून जातील आणि गुड नाईटपेक्षा जास्त सुरक्षितही आहे. पायातील सॉक्सचा जर वास येत असेल तर हा कापूर सॉक्समध्ये थोडा ठेवा, त्याचा कुबट वास येणार नाही आणि त्यामुळे पायाला पण कुबट वास येणार नाही. शिवाय कधी कधी सॉक्समुळे पायाला जी खाज येते ती खाज पण येणार नाही. आता हा कापूर पवित्र का मानला जातो ते आता आपण बघू. त्यामागचं धार्मिक कारण काय आहे ते पण आपण बघू. शास्त्रानुसार देवी देवतांना समोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असं म्हणतात.
ज्या घरामध्ये, ज्या वास्तूमध्ये नियमित कापूर जाळला जातो त्या घरामध्ये, त्या वास्तूमध्ये पितृदोष हा राहत नाही आणि इतर कुठल्याही प्रकारच्या दोषाचा प्रभावसुद्धा राहत नाही. कापूर जाळल्याने वातावरण पवित्र आणि सुगंधित होते आणि अशा वातावरणात देवता लवकर प्रसन्न होतात. कापराच्या प्रभावाने घरातील वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याच्या सुगंधाने आपल्या विचारात सुद्धा सकारात्मकता येते. कापूर जाळल्यानंतर त्यातून निघणारा धूर देवतांना आपण अर्पण करतो. आपला अहंकार, विचार, लोभ, राग याचा आपण त्याग करतो. म्हणूनच आरतीच्या शेवटी कापूर लावला जातो. या भीमसेन कापराचे काही प्रभावी उपाय आता आपण बघू. सर्वात पहिला उपाय, आर्थिक अडचणीसाठी संध्याकाळी देवासमोर थोडा कापूर आणि दोन लवंगा वाटीत घेऊन किंवा पंतीमध्ये घेऊन जाळा. नंतर ते भांडं आपल्या संपूर्ण देवघरात, किचनमध्ये, हॉलमध्ये, इतर ज्या काही रूम असतील त्या सर्वच रूममध्ये नेऊन नंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बाहेर नेऊन ठेवा. उपाय केल्यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहते असं म्हणतात. असे बऱ्याच जणांचे अनुभवसुद्धा आहेत. दुसरा महत्त्वाचा उपाय, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी एका वाटीत कापूर आणि विलायची ठेवायची आणि देवघरात किंवा घराच्या मध्यभागी ती जाळायची. यामुळे वातावरण तर शांत होतच आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा निर्माण होते. पुढचा उपाय आहे अभ्यासात लक्ष लागण्यासाठी. मुलांची जी अभ्यासाची रूम आहे त्या रूममध्ये एक दिवा लावावा, त्यामध्ये थोडा कापूर जाळावा. ज्यांना एकाग्रतेची गरज आहे त्यांनी हा उपाय दररोज करावा, त्यामुळे मन एकाग्र होतं. विद्यार्थ्यांसाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे, ज्यामुळे मुलांचं अभ्यासात मन लागतं. आता आपण या भीमसेन कापराचे वैज्ञानिकदृष्ट्या काय महत्त्व आहे ते बघू. वैज्ञानिक संशोधनामुळे हे सिद्ध झालेलं आहे की जेव्हा आपण कापूर जाळतो तेव्हा जो सुगंध येतो त्या सुगंधाने विषारी जीवाणू, विषारी असलेले लहान लहान कीटक नष्ट होतात. त्यामुळे वातावरण शुद्ध राहतं आणि त्याचबरोबर आजारसुद्धा दूर राहतात. हवेतील जीवाणू, विषाणू, बॅक्टेरिया हे सगळे नष्ट झाल्यामुळे आपल्या घरातील हवासुद्धा शुद्ध होते. त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये भीमसेन कापूर हा शक्तिशाली क्लिन्झर मानला गेला आहे. गरम पाण्यात खडे मीठ व बराच कापूर टाकून त्यात पाय बुडवून ठेवल्याने दुखणे कमी होते व फुगलेल्या शिरासुद्धा खाली बसतात. ज्यांनी पन्नाशी ओलांडली आहे त्यांना जास्त उपयोग होईल. कापराच्या सुगंधाने मनात, घरात एक नवचैतन्य निर्माण होतं. तब्येत बरी नसल्यामुळे वेळेवर व्हिडिओ आले नाही आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आवाज व्यवस्थित येत नाही आहे, त्याबद्दल सॉरी. इथून पुढचे व्हिडिओ रेग्युलर येतील.
चला तर मग आज इथेच थांबते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. आजच्या व्हिडिओमध्ये भीमसेन कापराबद्दल जी माहिती मी तुम्हाला सांगितली ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.